कृष्णाभिमा स्थिरीकरण योजनेला राजर्षी शाहू महाराज यांचं नाव देण्यात यावं, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची विधान परिषदेत मागणी. 1902 मध्ये कोल्हापूर संस्थानात सार्वत्रिक पाटबंधारे धोरण जाहीर करून स्वतंत्र पाटबंधारे खात्याची निर्मिती करणारे, कोल्हापूर संस्थानामध्ये दर 3 वर्षांनी पडणाऱ्या दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन राधानगरी धरणाची निर्मिती करून आजतागायत कोल्हापूर जिल्ह्याची पिण्याची आणि शेतीच्या पाण्याची तहान भागवणारे दूरदृष्टीचे राजे राजर्षी शाहू महाराज यांचे नाव कृष्णाभिमा स्थिरीकरण योजनेला द्यावे अशी मागणी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत केली आहे. Live Maharashtra Zone News साठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सभापती महोदय, पुरवणी मागणी 2025-26च्या मागण्या करण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे.
नाव लिहिलंय ना, येईल येईल. नाव चिठ्ठी यांच्याकडून माझ्याकडे.
नगर विकास विभाग पृष्ठ क्रमांक 55 बाब क्रमांक 88, आषाढी वारीसाठी पंढरपूरला येणाऱ्या मोठ्या पालख्या, त्यांचा मुक्काम, त्यांचा विसावा ह्या सगळ्या ग्रामीण भागातनं आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या हद्दीमधून येत असतात. तर ह्या सभागृहामध्ये आदरणीय दादा उपस्थित आहेत, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील उपस्थित आहेत. तर माझी विनंती आहे दोघांनाही की पालखीचा मुक्काम किंवा विसावा जरी एखाद्या गावात असला तरी ह्या वर्षीची पालखी सोहळा जवळपास 27-28 लाख लोक त्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होते आणि त्यामुळं ज्या गावात पालखी मुक्कामाला आहे तिथंच लोक राहतात असं नाही, आजूबाजूच्या 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये देखील लोक शेजारच्या गावामध्ये विश्रांतीसाठी जात असतात. त्यामुळे त्याला देखील पालखी अनुदान मिळावं आणि नगरपंचायत आणि नगरपालिकांना देखील पालखी अनुदान मिळावं आणि ते वाढवून मिळावं. नगरपालिका नगरपंचायतीला मिळत नाही, ते मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. पोस्ट क्रमांक 50 बाब क्रमांक 80, पंढरपूरला आषाढी व कार्तिकी चैत्र माघी अशा 4 वाऱ्या होतात आणि जसं मी आता म्हणलं की सगळ्या चारही वाऱ्यांच्या आणि महिन्याची वारी असं लक्षात घेतलं तर जवळपास 1 कोटभर लोक पंढरपूर शहरामध्ये येत असतात आणि पंढरपूर शहराला आपण जो अनुदान देतो किंवा मदत देतो वारी पालखी अनुदान हे जवळपास फक्त 5 कोटी रुपये आणि त्यातलं 70% हे स्वच्छता ह्याच्यावरतीच ते खर्च केलं जातं. पंढरपूर नगरपालिकेची मागणी ती वाढवून मिळावी, जवळपास 17-18 कोटी रुपये मिळावे अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी केली गेलेली आहे. जलसंपदा विभाग बाब क्रमांक 154 इथं आदरणीय दादा सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मला या ठिकाणी आवर्जून विनंती करायची आहे की राजश्री छत्रपती शाहू महाराज 1902 साली ज्यावेळेस कोल्हापूर संस्थानामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस जलसंपदा विभाग किंवा ह्या सगळ्याच कामासाठी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवात केली. 1909 साली राधानगरी धरणाची त्या ठिकाणी बांधणी काम सुरू झालं. मला ह्या निमित्ताने विनंती करायची आहे की महाराष्ट्रातला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प कृष्णा भीमा मराठवाडा हा स्थिरीकरणाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्यावं आणि ते नाव देत असताना पुढं कृष्णा भीमा मराठवाडा सिंचन प्रकल्प असं देखील त्याला जोडावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक 17 बाब क्रमांक 154 कुकडी प्रकल्पातून करमाळा तालुक्यासाठी 5.5 TMC पाणी राखीव आहे, पण कुकडीपासून 250 किलोमीटर अंतरावरती टेलला असलेल्या करमाळा तालुक्यास पूर्ण क्षमतेचे पाणी मिळत नाही.
अहो, आधी आलेत ते, तुम्हाला वाजतापासून बसलाय ते.
त्याऐवजी 5.5 TMC पाणी उजनी धरणातून सोडून उजनी बॅकवॉटरवरील रिटेवाडी येथे पंपाद्वारे उपसा करून कुकडी प्रकल्पासाठी करमाळा तालुक्यातील पाणी वितरण व्यवस्था आयत्या स्ट्रक्चर वापरून विहाळ येथील कॅनलमध्ये टाकण्यासंदर्भात रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव आहे.
असं काय लेखी द्या, लेखी द्या, लेखी.
सदर योजना व्यवहारी असून यशस्वी होऊ शकते असा अहवाल शासनाला प्राप्त झाला आहे. त्यामुळे या योजनेला मूर्त स्वरूप मिळाले तर करमाळा तालुक्यातील 40 गावातील सुमारे 30,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. शिवाय हे पाणी पुढे मांगी तलावात जाऊन मांगी तलावावरील 10,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तसेच मांगी तलावातून 21 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा देखील होऊ शकतो. तरी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी 400 कोटी रुपयाची आवश्यकता आहे, त्याला मंजुरी मिळावी अशी देखील विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक 102 बाब क्रमांक 160 करमाळा तालुक्यातील दहिगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका वितरण प्रणाली काम प्रगतीपथावर असून बंद नलिका वितरण प्रणालीला या योजनेसाठी राखीव असलेले 1.81 TMC पाण्यातून 0.46 TMC पाणी बचत होणार आहे. करमाळा तालुक्यातील पूर्व भाग कायम दुष्काळी राहिला असून दहिगाव उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असलेले झरे, फिसरे, हिसरे, अर्जुननगर, नेरले, सालसे, मालेवाडी, पाथर्डी, केम, वडशिवणे, रोपळे या गावं कायम दुष्काळी राहिली आहेत. तरी उपसा सिंचन योजनेतून असलेल्या पाण्याचा पूर्णतः लाभ मिळण्यासाठी वरील गावांचा समावेश करण्यात यावा अशी देखील विनंती या निमित्तानं करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग पृष्ठ क्रमांक 75 बाब क्रमांक 118 करमाळा व इंदापूर तालुक्यातील नागरिकांना केवळ 4 किलोमीटर अंतर जाण्यासाठी म्हणून टेंभुर्णी मार्गे वळसा मारून मार्ग जवळपास 100 किलोमीटर फिरून जावं लागतं 4 किलोमीटर जाण्यासाठी. आदरणीय दादा, आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीची कल्पना आहे की करमाळा आणि इंदापूरला यायला उजनी बॅकवॉटरवरती जर का आपण पुलाचं बांधकाम त्या ठिकाणी करू शकलो तर निश्चित 100 किलोमीटर फिरून यावं लागतं, त्याचा लाभ तिथल्या नागरिकांना होईल अशी देखील विनंती या निमित्तानं करतो. सार्वजनिक आरोग्य विभाग पृष्ठ क्रमांक 151 बाब क्रमांक 231 राज्य शासनाने 2021 ते 25 या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांची 416 इमारतींना मंजुरी दिली आहे. 416 इमारतींपैकी 213 इमारती काम पूर्ण होऊन 2 वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटला असला तर यंत्रसामग्री, फर्निचर, लाईट आणि मनुष्यबळ अभावी संबंधित इमारती अद्याप धूळ खात पडलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यात ट्रॉमा सेंटरची इमारत पूर्ण झाली असून अपघातग्रस्त आपत्कालीन रुग्णावर तत्काळ उपचार करण्यासाठी ट्रॉमा सेंटर लवकर सुरू होण्याची आवश्यकता आहे. सामग्री, मनुष्यबळ त्या ठिकाणी सुविधा द्याव्यात अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी करतो. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग पृष्ठ क्रमांक 41 बाब क्रमांक 62 सध्या आपण मराठी विषयासंदर्भात, भाषेसंदर्भात आपण बरीच चर्चा ऐकतो. मला आवर्जून सांगायचं आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये जवळपास कर्नाटक सीमेवर्ती भागातील 69 जिल्हा परिषदच्या प्राथमिक कन्नडी शाळा सुरू आहेत. त्यापैकी काही गावात फक्त कन्नडी शाळा सुरू आहेत व मराठी शाळा नाहीत, तरी संबंधित विद्यार्थ्यांना 5-5, 7-7 किलोमीटर पायी चालत जावं लागतं आणि मराठी शाळेत सहभागी व्हावं लागतं. तर त्या सीमावर्ती भागातील गावांना देखील मराठी शाळा त्या ठिकाणी सुरू कराव्यात अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक 45, बाब क्रमांक 72, व्यायामशाळा संबंधित क्रीडांगण साहित्य खरेदीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना, शैक्षणिक संस्थांना निधी क्रीडा धोरण 2012 अंतर्गत व्यायामशाळा विकास अनुदान योजनेअंतर्गत बांधकाम अनुदानाची मर्यादा 7 लाखावरून 14 लाखपर्यंत वाढवली. सोलापूर जिल्ह्यातील गेल्या वर्षी जिल्हा नियोजन समितीच्या व्यायामशाळेसाठी 3 कोटी 50 लाख रुपयाची तरतूद केली होती, परंतु संबंधित निधी न मिळाल्यास व्यायामशाळा उभा राहू शकल्या नाहीत. त्या देखील संबंधित सरकारनं लक्ष घालावं अशी प्रकारची विनंती या निमित्तानं करतो.
त्याच्यानंतर विक्रम काळे.
कृषी विभाग पृष्ठ क्रमांक 29, बाब क्रमांक 42, सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्वी पावसाळ्यामुळे 22,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून त्यासाठी 40 कोटी 43 लाख रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे.
हा, विक्रम काळे ते झालं. मी आता बसवतो यांना. अमित गोरखे नाही आहे सभागृहात, इद्रिस नायकवडींना बसवतो इथे आणि मग मीटिंगला जाते.
जुन्या निर्णयानुसार बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्यात होती. 30 मे 2025 रोजी शासनाने GR काढून बाधित शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंतची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे.
11:50 पर्यंत असलं तर 5 मिनटं वेळ वाढवा, वाढवून करा तोपर्यंत. तोपर्यंत अमोल मिटकरीची होते. वेळेचं पाळायला लावा फक्त 10 मिनटं, 5 मिनटं.
आणि त्यामुळे एकदा 3 हेक्टर, एकदा 2 हेक्टर आणि हे कन्फ्युजन, हा गोंधळ त्या ठिकाणी कृषी विभागामध्ये आहे.
अमोल मिटकरी झालं की किशोर दराडे आले. किशोर दराडे
त्यामुळे त्याच्याबद्दल देखील शासनानं मार्गदर्शन करावं.
याच्यानंतर किशोरला लिहू का? याच्यानंतर किशोर दराडे नाही, पण सत्ता इकडचं
गृह विभाग पृष्ठ क्रमांक 17, बाब क्रमांक 26, परिवहन विभागाने काल 4 दिवसापूर्वीच प्रताप सरनाईक साहेब मंत्री महोदयांच्या बरोबर बैठक झाली.
नाही, पण इकडचा झाल्यावर परत इकडचं होतं.
25,000 बसेस घेण्याचा निर्णय मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे.
कोण आहे सांगा.
तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये 100 बसेसची मागणी होती, अद्याप फक्त 55 बसेसच त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्यामुळं बसेसची वाढ करून मिळावी ही देखील विनंती या निमित्तानं करतो. सामान्य प्रशासन विभाग पृष्ठ क्रमांक 6, बाब क्रमांक 6, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथील जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे स्मारक प्रस्तावित असून गेल्या 12 वर्षापासून सदर स्मारकासाठी जागा कोणती असावी यावर स्मारकाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जगज्योती बसवेश्वर महाराज समिती स्थापन झाली, ती रद्द होऊन नंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन झालेली आहे.
झाली की सभापती झाली की
त्यामुळे नवीन समिती किंवा प्राधिकरण स्थापन करून स्मारकाचा आराखडा तयार करावा ही देखील विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.